नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत 7 एप्रिल 2024 रविवार. काही मिनिटांपूर्वीच्याच बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या तसेच महाराष्ट्रातील जे शासन निर्णय होतात तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर बघूया आजच्या ठळक बातम्या. तर इथं तुम्ही बघू शकता, पहिली बातमी आहे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात समाजाची बीड तालुक्यात 8 जूनला सभा होणार आहे. श्री क्षेत्र नारायणगडावर 900 एकरात सभा घेण्याचा निर्णय झाला असून शुक्रवारी नारायणगडावरील बैठकीत जरांगे पाटील यांनी या संदर्भात घोषणा केली. गावागावात बैठका घेण्यासाठी 20 जणांची टीम तयार करा अशा सूचनाही केल्या आहेत. या सभेत मराठा समाजबांधवांना मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचा दावा यांनी केलेला आहे. त्यानंतरची आणि महत्त्वाची न्यूज बघा. केंद्रीय गृहमंत्रालयाने जन्म दाखल्याच्या नियमांबाबत मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. आता कुटुंबातील नवीन सदस्याच्या आईवडिलांच्या धर्मासंबंधीची माहिती सांगणे अनिवार्य करण्यात आले आहे. या अंतर्गत नवजात बालकांच्या आईची आणि वडिलांची धर्म आणि इतर माहिती स्वतंत्रपणे नोंदविण्यात येणार आहे. त्यानंतरची बातमी बघा. देशात महागाई काही केल्या कमी होत नाही. यातच सर्वसामान्याच्या खिशाला आणखी कात्री बसत आहे. याचे कारण म्हणजे डाळीच्या किमतीत वाढ होताना दिसत आहे. काही बाजारातील डाळीच्या किमती वाढल्याने सरकार सावध झाले आहे. त्यामुळे आता सरकारने डाळीच्या व्यापाऱ्यांवर निर्बंध आणण्याची तयारी केली. त्यानंतरची बातमी बघा. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी महावितरण जॉब विभागाने भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. ही भरती तब्बल 800 रिक्त पदांची करण्यात येत आहे. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक, पदवीधर अभियंता, पदविका अभियंता अशा रिक्त जागांसाठी उमेदवाराची निवड करण्यात येईल. गेल्या 1 मार्चपासून पदाच्या भरतीचे अर्ज सुटले आहेत. आता 19 एप्रिल ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. त्यामुळे कोणतीही वेळ वाया न घालवता इच्छुक विद्यार्थ्यांनी भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा. तर जे विद्यार्थी ह्या भरती प्रक्रियेसाठी जे एलिजिबल असतील त्यांनी या अशा प्रकारे अर्ज इथं करावा. 19 एप्रिल ही त्या अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. त्यानंतरची न्यूज बघा. राज्यातील गरीब व गरजू शिधापत्रिकाधारकांना देण्यात येणारा आनंदाचा शिधा आचारसंहितेच्या कात्रीत अडकल्याने गुढीपाडव्याचा गोडवा कमी झाला आहे. 15 मार्चपर्यंत 20,000 व्यक्तींनाच लाभ मिळाला आहे. उर्वरित लाभार्थ्यांना जूनपर्यंत वाट बघावी लागणार आहे. त्यानंतर बघा, एकीकडे महागाई गगनाला भिडली आहे. यातूनच मार्ग शोधण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या सर्वसामान्य माणसाला आता वीज बिलाचा शॉक बसणार आहे. या महिन्यापासून एप्रिल म्हणजे पुन्हा महावितरणाचे दरवाढ केलेली आहे. 1 एप्रिलपासून नवे दर लागू झाले आहेत. साधारण 7.5% दरवाढ केलेली आहे. यामुळे घरगुती वापराचे बिल सरासरी 25 ते 50 रुपये वाढले असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन नव्याने आरक्षण निश्चित करून लवकरच सुधारित परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सांगण्यात आलेले आहे. तर बघा, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या.
7 एप्रिल 2024 रविवार. तर हे बघा, अशा प्रकारे आजच्या बातम्या होत्या. अशाच नवनवीन बातम्या तसेच ब्रेकिंग न्यूज, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण महाराष्ट्रातील जेवढ्या चालू घडामोडी तसेच जे ब्रेकिंग न्यूज आहेत तसेच योजनेविषयक माहिती, शासन निर्णय, शासन जीआर ही संपूर्ण माहिती आपण टीच विथ प्रतिभा या व्हिडिओमध्ये बघतोय. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचणार. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.